Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि कसे असणार, आनंदी असणार, मजेत असणार आणि सुखी असणार अशीच अपेक्षा करते. तर तुम्हा सगळ्यांना आज खूप सुंदर अशी सेवा सांगणार आहे. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारच्या दिवशी आपल्याला सेवा करायची असते. सेवा म्हणजे ती कुठली, तर देवीची सेवा करायची असते. आपली कुलदेवी जी आहे त्यांची सेवा आपल्याला करायची असते.
मंगळवार तर.
किंवा शुक्रवार हे जे देवीचे वार आहे त्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे ती कोणती, तर आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता दुर्गा सप्तशती हा ग्रंथाचं मी पारायण का सांगत आहे त्याविषयी मी तुम्हाला सांगेल. पारायण कसं करायचं ते थोडक्यात सांगेल, पण त्याच्या आधी तुम्हाला सांगेल की आपण जे पारायण करू त्याचे बेनिफिट काय असतात किंवा फायदे काय असतात आणि का करावं. तर दुर्गा सप्तशती ह्या ग्रंथाचं पारायण आपण बघा, महिला ज्या असतात आपल्या घरामध्ये, पुरुष असो महिला असो, सगळे कुणीही ज्याला आवडेल तो पारायण करू शकतो. असं काही एक नाही आहे की दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण फक्त महिलांनीच करायला हवं. महिलांनी करायचं म्हणजे कुलस्त्री जी असते आपल्या घरातली, तिने केलं तर अतिउत्तम. नाही वेळ असला तर पुरुषांनी केलं तरीही चालेल, कारण आपल्या कुलाची देवी आहे. कुलदेवी म्हणजे काय, कुलाची देवी आहे आणि आपल्या घरात सेवा घडणं खूप महत्त्वाचं असतं. जर तिला जमत नसेल, महिलांना जर जमत नसेल तर पुरुषांनी केलं तरी चालेल, मुलगा मुलगी असेल, सासू सासरे कुणीही केलं तरीही चालेल. फक्त एवढं तुम्हाला सांगेल की आपल्या घरात रोजच्या रोज कुलदेवीची सेवा घडत नाही तर महिन्यात एक वेळा, 2 महिन्यात किंवा 3 महिन्यात, तर निदान निदान तुम्हाला सांगेल 6 महिन्यात एक वेळा दुर्गा सप्तशती या पाठाचं पारायण, एक तरी पारायण आपल्या घरात व्हायला हवं. हे कटाक्षाने आपण हे करायचंय, समजून घ्यायचंय की 6 महिन्यात तरी एक वेळा तुम्ही दुर्गा सप्तशतीचं ग्रंथाचं पारायण जे असतं ते आपल्या घरात व्हायलाच पाहिजे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने करा, एका बैठकीत केलं तरीही चालेल, नाही एका बैठकीत तुम्हाला एवढा वेळ नाही आहे किंवा तुम्ही बसू शकत नाही, एवढा प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला सांगू का, एक एक अध्याय करून देखील तुम्ही पारायण एक पूर्ण करू शकता, तुमच्या परीने करा. पण तुम्हाला तेच सांगेल की या पद्धतीने तुम्ही पारायण करायचं आहे. आपण पारायण करत असताना एक शक्ती असते जी दुर्गा सप्तशती ग्रंथ जो आहे तो मंत्रस्तोत्रांनी खूप म्हणजे प्रभावी असा ग्रंथ आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, एक दिव्य अशी शक्ती आहे दुर्गा सप्तशती पाठामध्ये. आणि समजा महिलांना जर घाबरत असतील, एखाद्या मुली असतात बघा, घाबरटपणा खूप असतो त्यांच्या अंगात कोणतेही काम करत असताना किंवा बाहेर जात असताना जॉबला, किंवा नकारात्मकता जास्त असेल तुमच्या घरात मुलींच्या किंवा महिलांच्या, तर त्यांच्यासाठी मी सांगेल तुम्ही हा ग्रंथाचं पारायण करा. रोजच्या रोज तुम्हाला पारायण करायला नाही जमत समजा, किंवा म्हणजे एकही अध्याय जमत नाही तर निदान तो ग्रंथ आपण काढायचा आहे. आपल्या घरात जर असेल तर पूजा करायची, रोज आपण ग्रंथाला नमस्कार करायचा आहे, असं घेऊन नमस्कार करायचा आहे, तरी देखील आपल्याला खूप शक्ती मिळत असते. म्हणून तुम्हाला सांगेल की जी शक्ती ग्रंथामध्ये आहे ती थोडीशी तुम्ही वाचन कराल ना, वाचन केल्यानंतर तुम्हाला एक वेगळीच प्रचिती येत असते आणि तुमच्यामध्ये संचार होत असतो त्या शक्तीचा, त्या देवी आईच्या शक्तीचा संचार होत असतो. आणि वारंवार जर तुम्ही असे पारायण करत गेले किंवा वाचन करत गेले तर त्यानंतर तुमच्यामध्ये कुठे बदल घडून जाईल तुम्हाला कळणार सुद्धा नाही. दोन हात करायची समोरच्या व्यक्तीसोबत, दोन हात करायची तुमच्यात ताकद येत असते. आणि एक वेळेस आपण बाहेर निघायला घाबरत असतो किंवा समोरचा काय बोलेल म्हणून आपण शांत राहत असतो, बरोबर. कोणी चुकीचं असलं तरी पण आपण चुकीचं समजत नाही, तो नवरा असो कुणीही असू द्या किंवा बाहेर जगात असो वावरत असताना जरी चुकीचं व्यक्ती असलं तरी आपण ऐकत असतो, मूर्खासारखं ऐकून घ्यायचं, शांत राहायचं, नको जाऊ दे मला नाही बोलायचं, भांडण होईल उगाचच. हे जे असतं ना आपल्या मनाचं, ते जाण्यासाठी, हा घाबरटपणा घालवण्यासाठी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं तुम्ही पारायण करा. तुमचा स्वतःमध्ये खूप खूप प्रमाणात बदल घडून येत असेल आणि एक दिव्य शक्ती तुमच्यामध्ये संचार करत राहील. पण तुम्हाला सांगेल या ग्रंथाचं पारायण तुम्हाला जसं मी मगाशी बोलली की 6 महिन्यात एक वेळा तरी तुम्ही करायला पाहिजे. तुम्ही बोलाल एक पारायण झालं ताई बस माझंच झालं किंवा मला अनुभवच आला नाही किंवा असं घडलं नाही, असं करू नका. तुम्हाला बोलली मी 6 महिन्यात एक वेळा पारायण करा आणि रोजच्या रोज ग्रंथ तुम्हाला जमत नाही नुसतं नमस्कार जरी केला ग्रंथाला तरीही चालेल. आणि रोजच्या रोज आपल्या घरामध्ये नवार्णव मंत्राचा जप हा करायचा आहे कुलदेवीचा, नक्कीच तुमच्यामध्ये बदल घडून येत असतो. आता पारायण केव्हा करू शकतो तुम्ही? पौर्णिमेला करू शकतात, मंगळवारी करू शकतात आणि शुक्रवारी करू शकतात. तसंच दुर्गा अष्टमी जी एका महिन्यात एक वेळा पण येत असते दुर्गा अष्टमी, त्या अष्टमीला देखील तुम्ही पारायण करू शकतात. म्हणजे कुलदेवीचे हे जे तिथी आहेत त्या तिथींना तुम्ही पारायण करू शकतात. तसंच आपलं नवरात्री येतात, नवरात्रीमध्ये तर सगळेच आपण करत असतो, पण ह्या तिथींना निदान तुम्ही करा. नाही जमलं तर नुसतं आपलं सिद्धकुंजिका स्तोत्र आहे ते देखील तुम्ही वाचन करू शकता. पण दुर्गा सप्तशती ग्रंथ जो आहे त्याचं तुम्ही 2-2 अध्याय जरी वाचलेत तुमचं 8 दिवसांमध्ये पारायण होऊन जातं, 7-8 दिवसांमध्ये. आणि जर तुम्ही रोजच्या रोज घेतले एक अध्याय जरी तुम्ही म्हणजे म्हटला, देवघरासमोर बसायचं आणि अध्याय वाचन करायचं, फक्त एवढं सांगेल, देवीची कुठलीही देवीची सेवा करत असताना जो आपला तुपाचा दिवा असतो तो प्रज्वलित करायचा असतो. सुंदर अनुभव येईल तुम्हाला, फक्त एवढंच करा. हां ठीक आहे, तेलाचाही चालतो, पण जेव्हा पण देवीची सेवा आपण करतो, ते कुंकुमार्चन असो किंवा कुठलीही सेवा असू द्या तुमची, तर ते करत असताना तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि नंतर आपण मग जे आहे अध्याय वाचन करू शकतो. एक अध्याय करू शकता. तुम्हाला वाटलं की 2 अध्याय तर 2 देखील तुम्ही रोज करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही एका आठवड्यात एक पारायण पूर्ण करू शकतात. त्याला काही नियम अटी वगैरे काही नाही आहेत. फक्त एवढं सांगेल, जर आपल्याला नॉनव्हेज वगैरे तुमच्या घरात बनत असेल तर आधी पाठ आपला वाचून घ्यायचा. 2 अध्याय जर तुम्हाला वाचायचे आहेत किंवा एक अध्याय वाचायचा आहे सकाळी, नंतर दुपारून तुम्ही हात लावायचा आहे स्वयंपाकाला, ठीक आहे. तर सकाळी तुम्ही वाचन करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. आता मंगळवारी किंवा शुक्रवारी एक पाठ पूर्ण तुम्हाला करायचा आहे. समजा मंगळवारी नाही तर मी मंगळवारच्या दिवशी एक पाठ पूर्ण करून टाकेल, तर त्या दिवशी मात्र नॉनव्हेज खायचं टाळा. तुम्ही पूर्ण एक पाठ करत असणार तर पूर्ण एक पाठ करत असताना पुढचे जे स्तोत्र मंत्र असतात, मंत्र स्तोत्र, रात्री सुक्त, अर्गला सुक्त, सगळे काही स्तोत्र मंत्र आहेत, बरोबर, ते वाचायचे का ताई? हे बघा, तुम्हाला वेळ असले तर नक्कीच वाचा. जर तुम्हाला वेळ नाहीच आहे की खूप कमी वेळ आहे ताई, मी नाही वाचन करू शकत, तर तुम्हाला सांगू का, पूर्ण वाचलं तर अतिउत्तम. नाही वेळ तुम्हाला तर 13 अध्याय तुम्ही वाचन करू शकतात. पहिल्या अध्यायापासून आपले 13 अध्याय देवीचे आहेत तेवढे वाचन करा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल क्षमा प्रार्थना जी आहे ती आपल्याला घ्यायचीच आहे. पूर्ण अध्याय वाचल्यानंतर आपली Swami samarth महाराजांची तर एक माळ येऊन जाईल. सुरुवातीला नवार्णव मंत्राची एक माळ घ्यायची आहे, Swami samarth महाराजांची एक माळ घ्यायची आहे आणि पूर्ण पाठ झाल्यानंतर सांगेल मी तुम्हाला जय जयकार घ्यायला विसरू नका. जय जयकार कसा घ्यायचा हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जय जयकार हा 3 वेळेस घेतला जातो आणि जय जयकार घेत असताना डोक्यावर पदर आपण ठेवायचा आहे. आई साहेबांचा जय जयकार जेव्हा करत असतो कुलदेवीचा, म्हणजेच आपण रिस्पेक्ट देणं. ज्यांना माहिती आहे ते म्हणजे पदर लगेच डोक्यावर घेत असतात महिला, पण ज्या महिलांना माहिती नाही, जर नसला तर दादा स्वतः सांगत असतात केंद्रातले की आधी डोक्यावर पदर घ्या, नंतर जय जयकार सुरू होतो. कारण काय, तर आपण आपल्या कुलदेवीसाठी म्हणजे रिस्पेक्ट असतं, मान जो असतो आपल्या मनापासून त्यांच्यासमोर पदर घेऊन नतमस्तक होणे हे असतं. म्हणून आपण डोक्यावर पदर घ्यायचाच आहे जय जयकार करत असताना. पूर्ण पाठ वाचतो तोपर्यंत तुमच्या डोक्यावर पदर नसला चालेल, पण जय जयकार करत असताना मात्र पदर घ्या एवढं सांगेल. आता रोज तुम्ही बोलाल ताई रोज 2 अध्याय किंवा 1 अध्याय वाचणार आहे, मग जय जयकार घ्यायचा का? तुम्हाला सांगू का, घेतला तर अतिउत्तम. कारण मी जसं आपलं गुप्त नवरात्र गेली आता जवळजवळ 1-1.5-2 महिने झाले असतील नवरात्र गेल्यापासून माझ्या घरात रोज जय जयकार होतो कुलस्वामी देवीचा, आई भवानीचा. रोज महाराजांची आरती घेत असतो. आरतीनंतर महाराजांचा जय जयकार होतो. महाराजांचा जय जयकार झाल्यानंतर कुलदेवीचा जय जयकार मी घेत असते. रोजच्या रोज आपल्याला जो जीवन आहे त्याच्यामध्ये कुलदेवीला विसरायचं नाहीये. त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहत असतो, हे लक्षात ठेवा. आणि निश्चितच आपले जे प्रश्न असतात त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागला ना, आपल्या घरात मोठ्यांचा आशीर्वाद जसा लागतो तसं कुलदेवीचा आशीर्वाद लागला आपल्या मुलाबाळांना कशाचीच भीती राहत नाही, त्यांचे मार्ग मोकळे होत असतात.
चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते, जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत Shree Swami samarth. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.